काँग्रेस पक्षाचे शहर प्रवक्ते बद्दरभाई देखील आपल्या सोबत आहेत. अ, या ठिकाणी नगरपालिका निवडणुकीसाठी अ, बहादूरभाई यांचं नाव जे आहे नगराध्यक्षपदासाठी सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आहे. तुम्ही सहकारी आहेत आणि एकूणच बहादूरभाई यांचं काम देखील आपल्याला माहीत आहे. आपण खांद्याला खांदा लावून अ, या ठिकाणी काम करत आहेत. काय सांगायचं या क्षणी?
परळी शहरामध्ये एक पर्याय म्हणून एक क्वालिफाईड नेतृत्व, शिक्षण सम्राट, ज्याचं की परळीमध्ये ज्याचं की परळीमध्ये शाळेच्या माध्यमातून, कॉलेजच्या माध्यमातून शिक्षणामध्ये एवढं मोठं योगदान आहे परळीच्या, आणि व्यापारामध्ये सर्व धर्म समभाव म्हणून बहादूरभाईची ओळख आहे. गेल्या चार वर्षापासून आम्ही काँग्रेसचं सर्व धर्म समभाव म्हणून काम करतो. परळी दहश आमचं जनतेला एकच आव्हान आहे की परळी दहशतमुक्त परळी व्हावी आणि परळी ही माझी परळी म्हणून प्रत्येक जनतेनं हे स्वीकारलं पाहिजे. ही जी दहशत आहे गेल्या अनेक वर्षापासून परळीमध्ये दहशत आहे, ही दहशत संपण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करीत आहे. म्हणून बहादूरभाईसारखा एक शिक्षण सम्राट ह्या परळीचा प्रथम नागरिक व्हावं अशी आमची सगळ्याची अपेक्षा आहे आणि पुढील काळामध्ये आम्हाला असं स्पष्ट बहुमत येईल असं आम्हाला वाटतंय आणि परळीची जनता आम्हाला साथ देईन काँग्रेस पक्षाला अशी आमची विनंती आहे जनतेला. आणि आम्हाला अशी उमेद आहे की आम्ही बिलकुल नगराध्यक्ष पदाची बाजी मारू म्हणून
शंभर टक्के विश्वास आहे.
शंभर टक्के विश्वास आहे, कारण एक एज्युकेटेड क्वालिफाईड चेहरा समोर आहे ना. आता तुम्ही पहा, काही लोकांना काही काहीच नाही, एज्युकेशन नाही, काही नाही, काही नाही. असे लोक जर म्हणत असतील मला आम्हाला नगराध्यक्ष व्हायचं आहे, तर त्यांना काही शिक्षणाचं काय घेणं देणं नाही, काही नाही. आज परळी शहरामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये आज ह्यांची शाळा जी आहे, नाव लौकिक शाळा आहे, शाळेच्या माध्यमातून त्यांनी परळीमध्ये सगळं जाळं पसरलेलं आहे आणि रोजगारच्या माध्यमातून अनेक मास्तरांना, अनेक टीचर लोकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यांची गुत्तेदारीच्या माध्यमातून, कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून अनेक लोकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. ह्या माध्यमातून त्यांच्याकडं प्रत्येक धर्मियांचं त्यांच्याकडे लक्ष आहे आणि त्यांची जी चालण्याची, वागण्याची किंवा सर्व धर्म समभाव घेऊन चालण्याची पद्धत जी आहे ती आम्हाला सगळ्याला आवडते. आणि आमची काँग्रेस पक्षाची सुद्धा एकच असं आहे की सर्व धर्म अठरा पगड जाती आम्ही सोबत घेऊन चालणारे काँग्रेसचे लोक आहोत.
बहादूरभाई पहिल्यापासूनच समाजसेवेचे अग्रेसर आहेत. प्रत्येक त्यांनी वॉर्डमध्ये जाऊन घरोघर जाऊन काँग्रेसचा तो प्रचार केलाच, पण गोरगरिबाचीही कामं केलीत. ते स्वस्त धान्याचे रेशन कार्ड देणं असो किंवा दवाखान्याचे काही कामं असो, ते सक्षम स्वतःहून पुढे जाऊन करीत होते. आणि परळी शहरामध्ये या जे भ्रष्टाचार आहे नगरपालिकेमध्ये, गटबाजी, सगळे मारामाऱ्या हे ते ते थांबविण्यासाठी काँग्रेसचा सक्षम चेहरा आमचे बहादूरभाई आहेत. म्हणून बहादूरभाईला काँग्रेसनं आधीच प्राधान्य दिले आणि परळी शहर अध्यक्ष करून टाकलेले त्यांना. आणि परळी शहर काँग्रेसची जबाबदारी त्यांच्यावर टाकून ह्या निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखालीच आज लढवायला लागलो असं आम्ही मानतो.
एक सहकारी म्हणून तुम्ही कसं ब तुम्ही कसं बघता? कारण त्यांचं तुम्हाला काम माहीत आहे, लोकांमध्ये ते असतात, या ठिकाणी एक पदाच्या आणि जाती धर्माच्या पलीकडे जाऊन काम करणारं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे लोक बघतायत, तर तुम्ही कसं एक सहकार्य म्हणून त्यांना सहकार्य असणार आहे आणि लोकांनी त्यांना कशा पद्धतीनं साथ दिली पाहिजे यावर तुम्ही कसं बघता या गोष्टीकडे?
परळीचा विकास करण्यासाठी, परळीमध्ये अजून जास्त सुधारणा होण्यासाठी ह्या ज्या पहिल्या सुधारणा झाल्या काँग्रेसच्या काळातच झाल्या, ते नटराज नाट्यगृह असो, गार्डन असो, जिजामाता लक्ष्मी टावर असो, मार्केट असो, नगरपालिका जी आता नवीन झालेली ती जुन्या नगरपालिकेमध्ये माझे वडील माजी आमदार कैलासवासी लक्ष्मणराव देशमुख पहिले नगराध्यक्ष होते. त्यांची परळीची विकासाची गुढी त्यांनी उभा केली आणि आजपर्यंत काँग्रेसनं नव्वद टक्के जवळजवळ या परळीचा नगरपालिकेचा कारभार बघितला, तो स्वच्छ होता. आणि त्याच्यामध्ये बहादूरभाईचे वडील देखील दहा ते पंधरा वर्ष सदस्य सभापती राहिलेले आहेत. त्यांनी विका परळीच्या विकासासाठी प्रयत्न केले, तसंच बहादूरभाई करणार आहेत. कारण भारतभाऊ जात पात याच्या पलीकडे जाऊन विचार करणार आहेत. हे जातीचा याचा त्याचा कधीही विचार केला नाही किंवा हे केलं नाही. त्यांनी आजपर्यंत गोरगरिबासाठी आपलं जीवन वाहिलं आहे आणि याच्या पुढे बी ते गोरगरिबाची सेवाच करणार आहेत. आणि जनतेचे काय अडीअडचणी आहेत परळीच्या ते त्यांना भरपूर माहिती, कारण ते गल्लोगल्ली जाऊन त्यांनी काँग्रेसच्या प्रचाराच्या वेळेसच त्या लोकांना सक्षम उमेदवार मीच आहे हे दाखवून दिले.
कॅमेरामन प्रशांतसह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel. स्थानिक स्वराज्य संस्थेचं जे बिगुल आहे ते वाजलेलं आहे आणि या ठिकाणी प्रत्येक उमेदवार दंड थोपटून या निवडणुकीसाठी सज्ज आहे. अशातच या ठिकाणी परळी नगरीमध्ये काँग्रेसचे जे शहराध्यक्ष आहेत बहादूरभाई यांचं नाव देखील मोठ्या प्रमाणामध्ये पुढे येत आहे. जनते जनता या ठिकाणी त्यांना पसंती दर्शवत आहे आणि जनतेमध्ये देखील एक वेगळा माहोल, वेगळं वातावरण सध्या या ठिकाणी तयार होत आहे. आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी काँग्रेसचे शहराध्यक्ष बहादूरभाई आपल्यासोबत आहेत. काय सांगायचे, आपल्या नावाची चर्चा या ठिकाणी जोर धरत आहे, आपलं नाव या ठिकाणी पुढे येत आहे.
परळी शहर काँग्रेस गेल्या चार वर्षापासून इथं सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढा देत आहे. जे काही चुकीचे काम होत आहेत, बेकायदेशीर काम होत आहेत, भ्रष्टाचार होत आहेत, लोकांवर अन्याय होतात, असे सर्व मुद्दे काँग्रेसनं चार वर्षापासून आघाडीवर धरून त्याच्यावर विरोधात आंदोलन, विविध आंदोलन केलेले आहेत. त्यामुळे लोकांमध्ये इच्छा असे इच्छा अशी झालेली आहे की बाई या सत्ताधारी पक्षाला विरुद्ध जर कोणी चांगला म्हणजे लढा देऊ शकत असेल तर तर बहादूरभाईचं असं नाव चर्चा होऊ होत असेल, पण पक्षाच्या आदेशाशिवाय त्याच्या पुढं आम्ही काही करू शकत नाही. तसं पक्षाचे आदेश मिळाल्यानंतरच पुढील काय जे व्हायचं, निवडणुकीत कसं व्हायचं ते तेव्हा ठरेल ते.
बरं, सध्या जर पाहिलं तर या ठिकाणी आपली जी लढत आहे ती सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आपली ही लढत असणार आहे. पण सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असताना देखील आपलं नाव चर्चेत आहे आणि आपण फाईट देणार आहेत. कशी फाईट असणार आहे, काय एकूण चित्र असणार आहे या निवडणुकीचं?
फाईट तर आहे एक फाईट एक राजा भोज आणि गंगू तेलीची फाईट असणार आहे. राजा भोजकडं पैसा जास्त आहे, त्याच्याकडं दादागिरी जास्त आहे, माणसं जास्त आहेत, पैशाची लोड जे लोड म्हणजे ते काय. आणि रा आम्ही गंगू तेली म्हणजे आम्ही लोकांसाठी, जनतेच्या हितासाठी, जनतेच्या प्रश्नासाठी, जनतेच्या भविष्यासाठी, परळीचा चांगल्या भविष्यासाठी आम्ही त्या सत्ताधाऱ्याच्या विरोधात निवडणूक लढविणार आहोत आणि हे ठाम बाब आहे.
अ, काम करत असताना पद असेल अगर नसेल, पण बहादूरभाई म्हटलं की एक जनसामान्यासाठी रस्त्यावर उतरून काम करत असतात. तर आतापर्यंत कशा पद्धतीनं आपण लोकांची सेवा केली आहे? कारण पदं येतील जातील, पण बहादूरभाईचं दार हे सर्वसामान्यासाठी खुलं असतं. तर कसे आपण लोकांची सेवा करत असतात आणि ह्या सेवेला आपल्या पुढं कसं घेऊन जायचं?
जे जे ज्यांचे काही जे प्रश्न जर ज्याने आमच्याकडे घेऊन आलेत, आम्ही त्याला पूर्ण पळबा ताकद देऊन त्या प्रश्नांना त्यांचं काम करून देण्याचं आम्ही काम करतो. आणि जनसा जनसामान्य जनतेचं, ज्यांचं गोरगरीब जनतेचा ज्यांचा हक्काचं आहे, जसं राशन कार्ड असेल, रेशन कार्ड लोकांना ले अनेक लोकांचे रेशन कार्ड बंद होऊन एन पीमध्ये गेले, त्या त्याच्या विरोधात आम्ही लढा दिला. इथले बोगसगिरी, जे रोड रस्ते नाल्या, इथला जो विकास आहे त्या विकासामध्ये फक्त कागदावर विकास झाला आहे आणि त्या विषयावर विकास झाला नाही. निवडणुकीत झालेली बो बोगसगिरी, गुंडागिरी, मतदान याद्यामधील चोरी, मतदान याद्यातील हेरफेर, नगरपालिकेत नगरपरिषदेने केलेला भ्रष्टाचार, नगरपरिषदेचा काळा कारभार, हे सगळं आम्ही जनतेसमोर आणून ठेवलेलं आहे. आणि सत्य जे खरं आहे ते का बोलायचं, ते खरंसाठीच काम करायचा, हाच आमचा तो पा प्राथमिक तो आमचा उद्देश आहे.
अ, या निवडणुकीला काय अजेंडा असणार आहे, कोणते मुद्दे घेऊन आपल्याला या निवडणुकीमध्ये उतरायचं आहे?
एकच मुद्दा आहे आमचा परळीचं. परळीत परळी म्हणजे आदेशावरून चालणार आहे का परळी कायद्यानुसार चालणार आहे, या दो याच मुद्द्यावर आम्ही आम्हाला निवडणूक लढायचं. प प परळी आ आदेशानुसार चालणार आहे का कायद्यानुसार, कायद्यानुसार परळी चालावं, कायद्यानुसार सगळं काम व्हावं, यासाठी आम्ही लढा करणार.
अ, या ठिकाणी अ, आपण महाविकास आघाडीसोबत आपली युती असणार आहे आणि मित्रपक्षाला सोबत घेऊन आपल्या या निवडणुकीमध्ये अ, रिंगणात उतरायचं आहे. तर एकूण अ, जे जागा वाटपाचा फॉर्म्युला आहे तो कसा असणार आहे?
तो आमची आणखी आघाडीची बैठक आमची चालू आहे आणि त्याचं उद्यापर्यंत त्याचं सगळं जो काही अहवाल आहे तो पत्रकारांसमोर येईल.
म्हणजे पद मित्रपक्षाला विचारून सगळ्या गोष्टी करायच्या.
सगळं सगळ्या एकमेकांना विचारून सहमत करूनच होणार, एकमेकाच्या मर्जीनंच होणार, संमतीनंच होईल.
या ठिकाणी आज आचारसंहिता देखील लागलेली आहे. तर एक उमेदवार म्हणून या ठिकाणी मनामध्ये जे जनतेविषयीची आपुलकी असते किंवा जे प्रेम असतं ते आपण संवैधानिक पदावर असल्याशिवाय आपण त्यांना न्याय देऊ शकत नाही. आपलं काम तर सुरूच असतं, पण या निवडणुकीला एकूणच ही निवडणूक आपण डोळ्यासमोर ठेवून आपली एकूण काय रणनीती असणार आहे आणि या निवडणुकीमध्ये गुलाल कशा पद्धतीनं आपला उधळायचा आहे?
आपण गेल्या चौदा पंधरा वर्षात पाहिलं असेल, नगराध्यक्ष किंवा नगरसेवक हा पद हा संवि हा पद म्हणजे फक्त फक्त कागदावर आणि गली मोहल्ल्यात सांगावर आणि त्यांचे धंदे चालवण्यासाठी पद राहिलेलं आहे. त्याचे आदेश, त्याच्यावर नियंत्रण, त्याचा जो काय आहे तो पुन्हा दुसऱ्याकडे गेलेला आहे. तेव्हा आमचा असाच लढा राहील की नगर परिषदेत नगर परिषदेचा अध्यक्ष असावा, नगर परिषद नगर परिषदेचं काम कायद्यानुसार करावं आणि तिथं अध्यक्ष असून त्यांना अध्यक्षानं नगर परिषदेचं काम चालवावं, जे त्याची जबाबदारी तिथं बसून त्यांना करावं. यासाठी आम्ही हा निवडणुकीचा लढा लढणार आहेत. आम्ही कायदेशीर नगर परिषदेसाठी लढणार आहोत. आम्ही गुंडागर्दीच्या विरोधात आम्ही नगर परिषदेचा ल लढा लढू लढू इच्छित आहे.
आज परळीतील जी मायबाप जनता आहे तर त्यांच्या आशीर्वादानंच आपल्या पुढं जायचं, त्यांचा आशीर्वाद आपल्यासाठी खूप मोठा आहे. तर आज नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच आवाहन करेल की आपल्याला आपण कोणत्याही स्वार्थापोटी किंवा लालचपोटी ह्यांचा म्हणजे जे आपण दहा पंधरा वर्षापासून जो आपण त्रास सोसत आहोत, जसं रस्त्यामध्ये त्रास आहे, नाल्याचा नाल्या स्वच्छता होत नाही, आपले लेकरं बाळं आजारी पडतात, त्यांना दवाखान्यात आपल्याला पैसे घालावे लागतात आणि आपलं कोणी ऐकत नाही. नगरपालिकेमध्ये गेलं तरी आपले काम होत नाहीत, आपल्याला जो वरून वरून आदेश येत नाही किंवा आपला तिथला जो काही नगरसेवक आहे तो आपल्याला जाऊन तिथं वरी नेऊन बसवत नाही, तोपर्यंत काम होत नाही. या जे आपले मानसिक कामाचे या कामाचा आता तुम्ही बदला घेण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही हे बदल करा आणि नगर परिषद तुमच्यासाठी, तुमचं काम तुमच्या लेकरं बुळा लेकरं बाळांच्या चांगल्या भविष्यासाठी तुम्ही नगर परिषदेचा विना पैसे घेऊन, पैसे न घेता लोकांचे आपलं मतदान करावं आणि हा बदल करावा, हा मी परळीच्या जनतेला आपल्या माध्यमातून विनंती करीत आहे.